आणि लोकशाही जर अधिक बळकट करायची असेल, प्रत्येकाला आपला हक्क आणि अधिकाराची जाणीव करून द्यायची असेल, तर लोकशाहीमध्ये मतदान करणं हा सुद्धा नागरिकांचा प्रथम कर्तव्य आणि मूलभूत अधिकार आहे. जो निर्भयपणे, निपक्षपातीपणे कुठल्याही दडपणाला, कुठल्याही आमिषाला बळी न पडता मतदान करतो, तो खऱ्या लोकप्रतिनिधीला निवडून देत असतो. कारण या लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदार हा खऱ्या अर्थाने राजा आहे. मतदार चांगल्या प्रतिनिधींना सभागृहामध्ये पाठवतो, आपल्या प्रश्नांना वाचा फोडत असतो आणि त्या लोकप्रतिनिधींमार्फत आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं भलं कसं होईल, विकासाची कामं कशी होतील याचा प्रयत्न तो करत असतो. आणि म्हणून लोकशाही प्रणालीमध्ये निवडणुकांना असाधारण असं महत्व आहे. आणि निवडणुकीच्या माध्यमातून आपण जर चांगला चारित्र्यवान, कर्तबगार, निर्भीड, निपक्षपाती आणि चांगलं कर्तव्य बजावणारा जर प्रतिनिधी निवडून दिला तर तो आपल्या सर्व कर्तव्यांना उतरत असतो आणि त्यातून लोकशाही बळकट होते, लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास हा वृद्धिंगत होत असतो, वाढत असतो. आणि म्हणून लोकशाही जर आम्हाला मजबूत करायची असेल, लोकशाही जर अधिक बलशाली करायची असेल तर जगातला, देशातला मतदार राजा जागृत झाला पाहिजे. आणि म्हणून ही जनजागृती रॅली, मतदार जनजागृती रॅली आपण काढत आहोत.